महिन्यात नारळी सप्ताह असतो. नदी आटलेली, एक ढव होता फक्त शिंगोरीला, आणि एका विहिरीला पाणी होतं, तिच्यावर इंजन बसवलेलं होतं. ते स्वयंपाकाला, ठराविक माणसाला आंघोळीला, माणसाला पंक्तीला वाढायला. आता नारळी सप्ताह भाऊंचा स्वयंपाक चालू झाला. चार दिवस अगोदर स्वयंपाक सुरू करावा लागतो नारळी सप्त्याचा. स्वयंपाक सुरू झाला. दसऱ्या बाबा चेमटे आणि दादा पाटील बोडखे कारभारी शिंगुरीचे, भाऊंची रावटी मारुतीच्या पारावर दिलेली. विहिरीतलं पाणी उपसलं बाबा, सहज बोलणं मी सांगायला लागलोय. विहिरीतलं पाणी उपसलं आणि दोन माणसं आले. त्या दसऱ्या बाबाला महादेव पाटलाला सांगितलं, म्हणले पाणी उपसलं विहिरीचं, पाणी उपसलं. म्हणले भाऊला सांगा जाऊन सगळं. भाऊ बसलेले होते आपले बन्यांवर असे उघडीच. बाबा कर बाबा म्हणले विहिरीचं पाणी, मग विहिरीचं पाणी उपसलं म्हणले, मग फोडू का मी विहीर? गेले ते माघारी. थोडा वेळ झाला की पुन्हा माणसं दोन आले. म्हणले बाबा गाळे यायला लागला. तर दसऱ्या बाबाला बाबाच म्हणायचे, बाबा गाळे यायला लागला. म्हणले भाऊला सांगा. बाबा म्हणले भाऊ गाळ यायला लागलाय, मग काय करू म्हणले. हा हाकू का पाठी गाळ काढायला? बाबा तुम्ही तिथोर चला, मला काय करता येईल म्हणले. नाही बाबा तुम्ही तिथोर चला. बरे चला म्हणले, घाला मला मातीत. बाबा तसेच उठले ना, हातात काठी घेतली बोडखेच, दहा पाच माणसं बरोबर विहिरीच्या काठावर गेले आणि डोकून पाहिलं तर परत दीड परस दोन परस पाणी. भाऊच्या शब्दात बोलवतो बरं का. असंच त्या समाजाकडे पाहिलं, तुमच्या आईला लावला कुंभार म्हणले, हे कुठं कोण म्हणतंय गाळ येतोय म्हणून. आम्हाला काय सांगायचे, सहज बोलण्याची एवढी ताकद. नुसतं पाहिलं विहिरीकडे आले तर विहीर भरली. सहज बोलणे हित उपदेश. आमच्या गावात घडलेली गोष्ट आहे भाऊंच.